नमस्कार मित्रांनो, आज आहे बघा सलाब टाकायचा आहे, तुम्हाला दाखवतो सलाब. आज काम तर लय असणार आहे, जरा काय होतं कामामुळे तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकलो नाही, ते काय शॉर्टमध्ये दाखवतो तुम्हाला. जरा मास्क लावू जरा तुम्हाला दाखवून तर लय भयानक पडले, ऊन तर किती पडले बघा, तुम्हाला दाखवतो चला म्हणून. हा इकडं चालू आहे. हे 3 रूम आहेत आपले. हे काय जुनीच रूम आहे, हे काय हिच्या फक्त सलाब टाकायचा आहे, हिचं पत्र बाहेर काढले बघ. आणि हा ती एक 2 रूम आहेत हे नवीन. ही सलाब टाकायला काय कॉन्क्रीटची मिशन, हे असं मिश्रण मिश्रण करते ओके म्हणते. ऊन तर काय भरपूर पडले, पण ही भाऊ कसा सगळे कामाला लागले. ऊन तर बघता किती पडले तुम्ही, भयानक ऊन पडले भयानक. त्यात ओमा लागलाय भाऊ, खुरट्या आणल्या तर येऊ ओमान तर आणल्यात बघायला खुरट्या. हा आता काय गडी तावान काम करणार आहे. वरचं काम तुम्हाला दाखवतो वर जाऊन, तेव्हा नाही खाल्ली बघायसाठी तुम्हाला फोन केला मी. काय निवांत बसलाय बघा विचार करत. ओमा काय म्हणतोय, ओमा विचार चालू आहे मिस्त्री जाऊन कशाचा. ओमाला म्हणलं मिशन घ्यायची राहू दे, पण चला आता वर जाऊया. इथून आता म्हणलं वर जायला लागतंय, कसं आहे माहिती आहे का, वर तर पब्लिक भरपूर आहे बघा. आता बघू शकताय तुम्ही, ही वरचा व्ह्यू आहे. आता ही वर आलोय बघा, ह्या गाड्याचा माल आता ओतून घेतलाय, आता गडी नेतोय बघा तिकडे बघा. सेंटरिंगवाल्याचं काम तर काय सोपं नाही, असल्या उन्हात ही काम करावं लागतं. ऊन तर किती पडले बा, भयानक ऊन पडले, भयानक भयानक म्हणजे काय बोलायचं काम नाही, असलं ऊन पडले. पिंटू मिस्त्री इकडं समागा चालू आहे बघा, कोचाले एक नंबर काम. कसं आहे माहिती आहे, कोण तर मागं थांबा लागतं का नाही. हे समागा कसा ओकेमध्ये कोचा लागलाय बघा. समागाचं काम कसं आहे ओकेमध्ये असतं हो, मार्केट वर उचलले हो. साईडला काम चालू असतं, तुम्हाला मला दाखवलं मी, तरी बी बघा एकदा इथून दाखवता येत नाही. आता वर आलेलं आहे बघा चित्र बघा, हे असं भाऊ असं वर घेते तिथनं, असं कसं आहे ह्या गाड्यात होते, गाड्यात आता डायरेक्ट भिंगरी हो. अँग सना ना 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 पेरी सना ना ना पेरी असं करून भाऊ ना कसं तिथं पलटी गाडा केला बघा. विंग हे आपला भाऊ मित्र आहे, निवांत बसला. आता सगळ्या गाड्यांना हे पाच लागणार बघा, 5 काढून गडी दमले हो जरा भरपूर मध्ये. कसं आहे पिऊ द्या म्हणलं गाड्यांना भरपूर जरा, कसं आहे गडी पेल्याशिवाय नाही. काम करून दमले तर लय गडी हो, काय सांगायचं तुम्हाला.
त्यामुळं मी सगळ्यांना बघा थम्सअप आणून दिली. मागं दाखव त्यांना, मागं दाखव साहेब, मामा दाखव, मामा, मामाला दाखव. थम्सअप पेय दिलं. कसं आहे थम्सअप पेलं म्हणजे कसं आहे, ओके असते. सुमित भाव नाही तर वाळू खडे आणि सिमेंट टाकून कसं आहे ओके मध्ये मिश्रण करायला लागतंय बघा. आता ही भाव कसा टाकतोय बघा, खडी वाळू इकडे मिक्स होऊन वर जाते बघा. भाव कसा आत करतोय बघा. मित्रांनो, फायनली स्लॅब तर टाकून झालेला आहे ओके मध्ये. सगळं मिशन बिशन उतरून घेतलेले. आता दिवस मावळा लागलाय बघा तुम्ही. आणि हा व्ह्यू बघा आमच्या गावाकडचा. आम्ही रांजणीकर हो. व्ह्यू बघा, व्ह्यू कसं वाटतंय, भारी वाटतंय का नाही? गावाकडे राहायची हीच मजा हो. बघा, गावाकडे राहायची हीच मजा आहे. युक ओके मध्ये झालंय बघा. चला आता मित्रांनो, आजचा व्हिडिओ असतो लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं तेवढं विसरू नका. धन्यवाद.